पिंपळवाडी पिराची येथे सार्वजनिक शिवजयंती उत्साहात साजरी. पुढील बातमी लाईव्ह पाहण्या अगोदर सुर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पैठण तालुक्यातील पिंपळवाडी पिराची येथे सार्वजनिक शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली व पिंपळवाडी पिराची येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करून रक्तदान शिबिराचे सुरुवात झाली. यावेळी MIDC सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे व बीट अंमलदार खंडागळे तसेच शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मण शिंदे, उपाध्यक्ष सचिन भाग्यवंत, राम गलांडे, कार्याध्यक्ष नवनाथ थोटे, योगेश तांबे, तुषार तौर, उमेश काळे, सचिव सचिन खोमने, शुभम खोमने, शिवराज पोपळघट, संकेत व्यवहारे, अक्षय तोठे, संदीप सरग आदींनी परिश्रम घेऊन जयंती उत्सव उत्साहात साजरी केली. सूर्यवार्ता न्यूजसाठी ज्ञानेश्वर तांबे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.